तर आपत्ती व्यवस्थापन कधीपासून एवढं जागृत झालेलं आहे? बरं, आपत्ती व्यवस्थापन जागृत झालेलं आहे तर मग वाळू उपसा करून लोकांचं भलं करणार आहेत का? आज त्या नदीपात्रावर जवळजवळ 5 ते 6 गावांचा पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत, त्याच्यानंतर 5000 शेतकरी आहेत. ह्या 5000 शेतकऱ्यांचा शेतीच्या पाण्याचा व 6 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न याच्यातनं वाळू उपसातनं निर्माण होणार आहे. तर कुठल्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापनाने हा अहवाल तयार केलेला आहे? बरं, रस्ता देताना आपत्ती व्यवस्थापनाने हा पण विचार केला नाही, जिकडे पाणलोटाचा बंधारा असताना पाणी अडवा पाणी जिरवाचा बंधारा तो फोडून तो बंद करून त्या बंधाऱ्यावर रस्ता करून यांनी नदीपात्रात गाड्या उतरवण्याचा रस्ता दिलेला आहे. तर कुठल्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापन हे आपत्ती व्यवस्थापन आपण म्हणू शकतो? आज एवढं मोठं संकट पाण्याचं आणि पर्यायाने तापमानाचं संकट आज मनुष्य जातीवर ओढवलेलं असताना आपत्ती व्यवस्थापन वाळू उपसा करून काय साध्य करू पाहते? तर जर समजा हा वाळू उपसा नाही झाला बंद लवकर तर सर्व गावकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. आंदोलन करून नाही थांबले तर उपोषण करतील, उपोषणाने नाही थांबलेत तर त्याच्याही पुढचा मार्ग अवलंबतील व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. ह्या प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हा वाळू उपसा तर डेपो बंद करण्यात यावा, हे सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो.
हा वाळू उपसा तिकडून सुरू झाला तर नेमकं काय नुकसान गावकऱ्यांचं होणार आहे?
जवळजवळ 6 गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण होईल. जवळजवळ 5000 शेतकरी त्याच्यावर अवलंबून आहेत की वाळू उपसा करता बरोबर म्हणजे जवळजवळ आधी जिथे 35 फुटावरती पाण्याची पातळी होती ती आज 135 फुटावर गेलेली आहे. आणि जर वाळू उपसा झाला तर त्या विहिरी आजच बंद होतील. म्हणजे जवळजवळ 5000 शेतकरी जे काही आपलं जीवनव्यापन त्याच्यातनं करतात तर ते आज त्यांचं पूर्ण शेती कोरडवाहू होईल आणि सगळा शेतकरी उद्ध्वस्त होईल.
ठीक आहे, नाव सांगा आपलं.
विलास चौधरी, नांद्रा बुद्रुक.